येत्या 23 ऑगस्ट 2025 रोजी पोळा अमावस्या आहे आणि या काळात कपाशी पिकावर फवारणी करणं अत्यंत गरजेचं आहे. का? कारण या काळात कपाशी पिकावर गुलाबी बोंडअळी, थ्रिप्स, मावा, तुडतुडे आणि पांढरी माशी यासारख्या किडींचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढतो. या किडी तुमच्या पिकाचं 30 ते 50% नुकसान करू शकतात आणि जर तुम्ही वेळीच उपाययोजना नाही केली तर तुमचं मेहनतीचं पीक हातून जाऊ शकतं. सोशल मीडियावर तुम्ही अनेक व्हिडिओ पाहिले असतील जिथे महागडी कीटकनाशकं आणि जटिल कॉम्बिनेशन सांगितले जातात. पण आज मी तुम्हाला अशी काही स्वस्त, सहज उपलब्ध आणि अत्यंत प्रभावी फवारणी कॉम्बिनेशन सांगणार आहे, ज्यामुळे तुमचे पैसे वाचतील आणि तुमच्या कपाशी पिकाचं उत्पादनही वाढेल. या व्हिडिओत आपण बोंडअळी नियंत्रण, थ्रिप्स आणि रस शोषण करणाऱ्या किडींचं नियंत्रण, बुरशीजन्य रोगांपासून संरक्षण, तसंच पातेधारणा आणि फुलधारणा वाढण्यासाठीही काय उपाय करायचे याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. जर तुम्ही पहिल्यांदाच आमच्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा, जेणेकरून आमचे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर तो लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकरी मित्रांसोबत शेअर करा. व्हिडिओत पुढे जाण्याआधी आमचे एक खास व्हॉट्सअप चॅनल आहे, जिथं दररोज शेतीशी संबंधित भन्नाट माहिती मिळते. तर त्या व्हॉट्सअप चॅनलचे लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, एकदा नक्की भेट द्या. तसंच आमचं इंस्टाग्राम अकाउंट देखील फॉलो करा, कारण तिथंसुद्धा तुम्हाला माहितीपूर्ण आणि अभ्यासू कंटेंट पाहायला मिळेल. तर चला मेन व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या शेतीच्या परंपरेत पोळा अमावस्येचं विशेष महत्त्व आहे. आला पोळा कपाशी सांभाळा ही म्हण आपण नेहमी ऐकतो आणि यामागे कारणंही आहेत. पोळा अमावस्येच्या काळात म्हणजे श्रावण महिन्याच्या शेवटी कपाशी पिकाची वाढीची महत्त्वाची अवस्था सुरू असते. ही अवस्था म्हणजे फुलधारणा आणि पातेधारणेची अवस्था. याच वेळी हवामानात बदल होतात. पाऊस, ढगाळ वातावरण आणि जास्त आर्द्रता यामुळे किडे आणि बुरशीजन्य रोगांचा धोका वाढतो. अकोला येथे डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचे कीटकनाशक शास्त्र विभागानुसार या काळात गुलाबी बोंडअळी, थ्रिप्स, मावा, तुडतुडे आणि पांढरी माशी यांचा प्रादुर्भाव वाढतो. गुलाबी बोंडअळीचे पतंग या काळात मोठ्या प्रमाणात अंडी घालतात आणि या अंड्यांमधून 5 ते 7 दिवसात अळ्या बाहेर पडतात. या अळ्या तुमच्या पिकाचं, फुलाचं आणि बोंडांचं नुकसान करतात. थ्रिप्स आणि पांढरी माशी पानांचं रस शोषून पानं कुरतडतात, ज्यामुळे पिकांची वाढ खुंटते आणि पात्याची गळ होते. बुरशीजन्य रोग जसे की करपा आणि मर यामुळे पानांवर डाग पडतात आणि पानांची गुणवत्ता खालावते. जर तुम्ही मे किंवा जूनच्या सुरुवातीला कपाशीची लागवड केली असेल तर तुमचं पीक 60 ते 80 दिवसांचं असेल आणि या अवस्थेत फवारणी करणं अत्यंत गरजेचं आहे. ज्या शेतकऱ्यांनी जूनच्या शेवटी किंवा जुलैच्या सुरुवातीला लागवड केली असेल त्यांच्यासाठी पुढच्या अमावस्येच्या फवारणी जास्त फायदेशीर ठरेल. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, फक्त अमावस्येलाच फवारणी करून चालणार नाही. तुम्हाला नियमितपणे पिकाचं निरीक्षण करावं लागेल आणि गरजेनुसार उपाययोजना देखील कराव्या लागतील. सोशल मीडियावर तुम्ही अनेकदा ऐकलं असेल की अमावस्येच्या काळोख्या रात्री कीटक आणि अळ्यांचे पतंग अंडी घालतात आणि त्यामुळे या काळात फवारणी करणं गरजेचं आहे. यात किती सत्य आहे? खरं तर कीटकनाशकांची प्रजनन प्रक्रिया ही नैसर्गिक आहे आणि ती वर्षभर चालते. गुलाबी बोंडअळीचे पतंग अंडी घालण्यासाठी विशिष्ट हवामानाची गरज असते, जसे की ढगाळ वातावरण, कमी तापमान आणि जास्त आर्द्रता. ही परिस्थिती अमावस्येच्या काळात जास्त प्रमाणात दिसून येते आणि त्यामुळे या काळात अंडी घालण्याचं प्रमाण काहीसं वाढतं. पण याचा अर्थ असा नाही की फक्त अमावस्येलाच अंडी घालतात. कीटकांचं जीवनचक्र सतत चालत असतं आणि त्यामुळे तुम्हाला फक्त अमावस्येलाच फवारणी करून थांबता येणार नाही. पिकांचं नियमित निरीक्षण आणि वेळेवर फवारणी यामुळे तुमचं पीक सुरक्षित राहील. उदाहरणार्थ गुलाबी बोंडअळीचं जीवनचक्र 25 ते 30 दिवसांचं असतं. यात अंडी, अळी, कोश आणि पतंग अशा अवस्था असतात. अंड्यांमधून 5 ते 7 दिवसात अळी बाहेर येते आणि ती 10 ते 15 दिवसात बोंडांना नुकसान करते. त्यामुळे अमावस्येच्या 2 ते 3 दिवस आधी आणि नंतर फवारणी करणं फायदेशीर ठरतं. पण इतर वेळीही पिकावर लक्ष ठेवणं गरजेचंच आहे. पोळा अमावस्येच्या फवारणीचं नियोजन करताना तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील. पहिली गोष्ट म्हणजे बोंडअळीचं नियंत्रण. गुलाबी बोंडअळी ही कपाशी पिकाची सर्वात मोठी शत्रू आहे. ती तुमच्या बोंडांना आतून खाते, ज्यामुळे बोंड खराब होतं आणि उत्पादनात घट येते. दुसरी गोष्ट म्हणजे थ्रिप्स आणि रस शोषण करणाऱ्या किडी. थ्रिप्स, मावा, तुडतुडे आणि पांढरी माशी ही पानांचा रस शोषून पिकांची वाढ खुंटवतात. यामुळे पानं तपकिरी होतात, कुरतडली जातात आणि गळून पडतात. तिसरी गोष्ट म्हणजे बुरशीजन्य रोग. श्रावण महिन्यातील पाऊस हा आर्द्रता यामुळे करपा आणि मर इतर बुरशीजन्य रोगांचा धोका वाढतो. यामुळे पानांवर डाग पडतात आणि पिकांची गुणवत्ता खालावते. चौथी गोष्ट म्हणजे पातेधारणा आणि फुलधारणा. कपाशी पिकात फुले आणि पात्यांची गळ होऊ नये यासाठी बोरान आणि विद्राव्य खतांचा वापर करावा लागतो. आणि शेवटी गोष्ट म्हणजे पिकाची अनावश्यक उंची नियंत्रित करणं. जर तुमचं पीक 3.5 ते 4 फूट उंच असेल तर प्लांट ग्रोथ रेग्युलेटर म्हणजे PGR वापरून तुम्ही अनावश्यक उंची थांबवू शकता, ज्यामुळे फळफांद्याची वाढ आणि बोंडांची संख्या वाढते. या सर्व गोष्टी लक्षात घेऊन मी तुम्हाला काही स्वस्त आणि प्रभावी फवारणी कॉम्बिनेशन सांगणार आहे, ज्यामुळे तुमचं पीक सुरक्षित राहील आणि खर्चही कमी होईल. प्रत्येक कॉम्बिनेशनमध्ये तुम्हाला 3 गोष्टी अनिवार्यपणे घ्याव्या लागतील. पहिली गोष्ट म्हणजे बुरशीनाशक. तुम्ही मिस्टर टॉप किंवा साप यापैकी कोणतंही बुरशीनाशक वापरू शकता. याचा डोस 20 मिली प्रति 20 लिटर पंपासाठी आहे. हे बुरशीनाशक पानांवर येणारे डाग आणि बुरशीजन्य रोगांचा प्रसार थांबवतं. दुसरी गोष्ट म्हणजे विद्राव्य खतं. तुम्ही 13-0-45 100 ग्रॅम प्रति 20 लिटर पंपासाठी किंवा 19-19-19 70 ग्रॅम प्रति 20 लिटर पंपासाठी वापरू शकता. हे खत पिकाला आवश्यक पोषक तत्व पुरवतं आणि फुलधारणा वाढवतं. तिसरी गोष्ट म्हणजे बोरान. बोरानच्या कमतरतेमुळे पात्यांची गळ होते, त्यामुळे 20% बोरान 20 ग्रॅम प्रति 20 लिटर पंपासाठी वापरा. या 3 गोष्टी प्रत्येक कॉम्बिनेशनसोबत घ्याव्या लागतील. आता आपण कीटकनाशकांचे कॉम्बिनेशन्स पाहूया.
पहिलं कॉम्बिनेशन आहे पेगासिस प्लस प्रोपेक्स सुपर. हा एक अतिशय स्वस्त आणि प्रभावी कॉम्बिनेशन आहे. पहिलं कीटकनाशक आहे पेगासिस, जे सिजंटा कंपनीचं आहे. हे कीटकनाशक थ्रिप्स, पांढरी माशी, मावा आणि तुडतुड्यांवर अतिशय प्रभावी आहे. याचा डोस 20 ग्रॅम प्रति 20 लिटर पंपासाठी आहे. यासोबत तुम्ही प्रोपेक्स सुपर वापरावं. हे अळी नियंत्रणासाठी उत्तम आहे. विशेषतः गुलाबी बोंडअळीवर याचा डोस आहे 30 मिली प्रति 20 लिटर पंपासाठी. हा कॉम्बिनेशन वापरल्यास तुमच्या पिकांवरील रस शोषणाऱ्या किडी आणि अळी या दोन्ही नियंत्रणात येतील. यासोबत बुरशीनाशक आणि बोरॉन आणि विद्राव्य खत वापरल्यास तुमच्या पिकाची गुणवत्ता आणि उत्पादन नक्कीच वाढेल. हा कॉम्बिनेशन खूपच किफायती आहे आणि बाजारात सहज उपलब्ध देखील. दुसरं कॉम्बिनेशन आहे Lancer gold plus Profex super, जो रस शोषण करणारे किडे आणि अळ्यांवर एकाच वेळी काम करतो. यात पहिलं कीटकनाशक आहे लान्सर गोल्ड, जे UPL कंपनीचं आहे. हे कीटकनाशक थ्रिप्स, मावा, तुडतुडे आणि पांढरी माशी याच्यावर प्रभावी आहे. याचा डोस 30 ग्रॅम प्रति 20 लिटर पंपासाठी आहे. यासोबत तुम्ही सुपर प्रोपेक्स वापरू शकता, ज्याचा डोस 30 मिली प्रति 20 लिटर पंपासाठी आहे. हे कॉम्बिनेशन वापरल्यास तुम्हाला एकाच फवारणीत अळ्या आणि रस शोषण करणारे किडी या दोन्हींवर नियंत्रण मिळेल. हा कॉम्बिनेशन मध्यम खर्चाचा आहे आणि शेतकऱ्यांमध्ये खूप लोकप्रिय आहे. तिसरं कॉम्बिनेशन आहे अपाचे प्लस हमला 550, जो विशेष थ्रिप्स आणि बोंडअळी नियंत्रणासाठी उत्तम आहे. यात पहिलं कीटकनाशक आहे अपाचे, जे थ्रिप्स आणि पांढरी माशी यांच्यावर प्रभावी आहे. याचा डोस 20 ग्रॅम प्रति 20 लिटर पंपासाठी आहे. यासोबत तुम्ही हमला 550 वापरू शकता. हे अळी नियंत्रणासाठी खूपच प्रभावी आहे. याचा डोस आहे 30 मिली प्रति 20 लिटर पंपासाठी. हे कॉम्बिनेशन कमी खर्चाचं आणि किड्यांचं नियंत्रण करतो, तुमच्या पिकाची गुणवत्ता राखतो. यासोबत बुरशीनाशक, बोरॉन आणि विद्राव्य खत वापरल्यास तुम्हाला उत्तम परिणाम मिळतील. चौथं कॉम्बिनेशन आहे ॲम्प्लिगो. हे 2 in 1 आहे, ज्यामुळे तुम्हाला वेगवेगळी कीटकनाशकं घेण्याची गरज नाही. यात सिजंटा कंपनीचा ॲम्प्लिगो आहे. हे कीटकनाशक अळे आणि अंडी दोन्ही नष्ट करतं, तसंच थ्रिप्स आणि पांढरी माशी यांच्यावरही प्रभावी आहे. याचा डोस आहे 10 मिली प्रति 20 लिटर पंपासाठी. हा कॉम्बिनेशन कमी डोस आणि जास्त प्रभावामुळे शेतकऱ्यांमध्ये खूप लोकप्रिय आहे. यासोबत तुम्ही बुरशीनाशक, बोरॉन आणि विद्राव्य खत वापरल्यास तुमच्या पिकाला संपूर्ण संरक्षण मिळेल. पाचवा आहे ट्रॅसिड, जो डामा कंपनीचा आहे. ट्रॅसिड कीटकनाशक हे आळे आणि रस शोषणाऱ्या किडींवर अत्यंत प्रभावी आहे. याचा डोस 30 मिली 20 लिटर पंपासाठी आहे. हे कॉम्बिनेशन स्वस्त आणि सहज उपलब्ध आहे. यासोबत बुरशीनाशक, बोरॉन आणि विद्राव्य खत वापरल्यास तुमच्या पिकाचं नुकसान टाळता येईल आणि उत्पादनात वाढ मिळेल. फवारणी करताना काही गोष्टींकडे विशेष लक्ष द्यावे लागेल. पहिली गोष्ट म्हणजे फवारणीची वेळ. फवारणी ही नेहमी सकाळी 11 वाजण्यापूर्वी किंवा सायंकाळी 4 नंतर करा. यामुळे औषधांचा प्रभाव जास्त काळ टिकतो आणि पिकाला नुकसान कमी होतं. दुसरी गोष्ट म्हणजे पाण्याचा pH. फवारणीसाठी 6 ते 7.5 pHचं स्वच्छ पाणी वापरा. साठवलेलं किंवा पावसाचं पाणी वापरू नका, कारण यामुळे औषधांचा प्रभाव कमी होतो. तिसरी गोष्ट म्हणजे सिलिकॉन बेस्ड स्टिकर. प्रत्येक फवारणीत सिलिकॉन स्टिकर वापरा. यामुळे औषध पानांवर नीट चिटकतात आणि पावसामुळे धुवून जात नाहीत. चौथी गोष्ट म्हणजे औषधाचं मिक्सिंग. सर्व औषधे एकाच वेळी पाण्यात मिसळू नका. एक एक घटक टाकून 2 मिनिटं ढवळा आणि मग दुसरा घटक मिसळा. आणि शेवटची गोष्ट म्हणजे हवामान. जास्त वारा असेल किंवा पाऊस येण्याची शक्यता असेल तर फवारणी करू नका. जमिनीत ओलावा असल्याची खात्री करा, जेणेकरून पिकाला औषधांचा पूर्ण फायदा मिळेल. फवारणीबरोबरच काही इतर उपाययोजना केल्यास तुमच्या पिकाचं संरक्षण अधिक चांगलं होईल. पहिली गोष्ट म्हणजे फेरोमोन ट्रॅप्स. गुलाबी बोंडअळ्यांच्या नियंत्रणासाठी प्रति एकर 2 फेरोमोन ट्रॅप्स लावा. यामुळे पतंग जेरबंद होतात आणि अंडी घालण्याचं प्रमाण कमी होतं. दुसरी गोष्ट म्हणजे जैविक नियंत्रण. ट्रायकोग्रामा परोपजीवी कीटकांचा वापर, यामुळे अळ्यांचं प्रमाण कमी होतं. तिसरी गोष्ट म्हणजे नियमित निरीक्षण. आठवड्यातून एकदा शेतात फिरा आणि डोमकळ्या तपासा. जर 5%पेक्षा जास्त बोंडांना नुकसान दिलं असेल तर तातडीने फवारणी करा. चौथी गोष्ट म्हणजे जल व्यवस्थापन. पावसाचा खंड पडल्यास ठिबक सिंचनाद्वारे पाणी द्या. फुलधारणा आणि बोंडधारणा परिपक्व होण्याच्या अवस्थेत पाण्याची गरज जास्त असते. यामुळे तुम्ही निंबोळी अर्क 5% द्रावण वापरू शकता, जे नैसर्गिक कीटकनाशक म्हणून काम करतं. तर शेतकरी मित्रांनो, पोळा अमावस्येची फवारणी ही तुमच्या कपाशी पिकाच्या संरक्षणासाठी आणि उत्पादन वाढवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. मी तुम्हाला सांगितलेली कॉम्बिनेशन्स स्वस्त आणि सहज उपलब्ध आणि खूप प्रभावी देखील आहेत. यासोबत तुम्ही बुरशीनाशक, बोरान आणि विद्राव्य खत वापरल्यास तुमच्या पिकाची गुणवत्ता आणि उत्पादन नक्कीच वाढेल. फवारणी करताना योग्य वेळी स्वच्छ पाणी, सिलिकॉन स्टिकर आणि मिक्सिंगच्या पद्धतीने विशेष लक्ष द्या. तसंच पिकाचं नियमित निरीक्षण करा आणि गरजेनुसार उपाययोजना करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे खाली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही कोणता कॉम्बिनेशन वापरला आणि त्याचा कसा फायदा झाला हेही शेअर करा. आमचे चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकरी मित्रांसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.